भडगाव येथे एकलव्य सेनेच्या वतीने तहसीलदारांना निवेदन. भडगाव येथील तहसीलदार साहेब यांना एकलव्य संघटनेच्या वतीने निषेध निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे आहे की आदिवासी भील समाजाचे अधिकारी राजेंद्र भारूड साहेब यांना आदिवासी प्रशिक्षण व संशोधन संस्थेवरून हटवण्यात येऊ नये. तसेच राज्यातील प्रत्येक जात पडताळणी समितीवर अधिकारी म्हणून आदिवासीच अधिकारीची नेमणूक करावी, कारण या संस्था आदिवासींच्या विकासासाठी स्थापन करण्यात आलेले आहे, पक्षाचे राजकारण करण्यासाठी स्थापन केलेल्या नाहीत. तसेच जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री तथा पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी आदिवासी विरोधी भूमिका घेतलेली आहे, त्या भूमिकेचा एकलव्य संघटनेच्या वतीने निषेध करण्यात आला. यावेळी एकलव्य संघटनेचे जिल्हा सचिव दादाभाऊ बहिलम, तालुकाध्यक्ष दशरथ मोरे, शहराध्यक्ष विनोद मोरे, युवा तालुकाध्यक्ष किरण मोरे, सुरेश गायकवाड व समाजबांधव उपस्थित होते. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.